नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक 23/4/2025 वार बुधवार.
वरदहस्त बायजाशिरी तुम्ही ठेविता निर्धारी, तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने. मुंडगावच्या पुंडलिकाला होता जरी प्लेग झाला, तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरली तुम्ही. सद्भक्त बापुन्या प्रती तुम्ही भेटविता रुक्मिणीपती, नाही अशक्य कोणती गोष्ट आपणा कारणे. एके वेळी आपणाला गोपाळ बुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करुनी. गोपाळ बुटी श्रीमंत भारी, हजारो पंक्ती त्याचे घरी, उठू लागल्या वरचे वरी केवळ आपल्या प्रित्यर्थ. इकडे शेगाव सुने पडले, प्रेतवत दिसू लागले, मुखी तेज नाही उरले, मुळीच पाटील मंडळीच्या.